Nanded शहरालगत असलेल्या पिंपळगाव महादेव येथे फोर्ड कंपनीच्या सर्व्हिस सेंटरला अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा दावा फोर्ड कंपनीच्या सर्व्हिस सेंटरचे मालक अब्दुल वहीद यांनी व्यक्त केला. या आगीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामध्ये दोन कार जळून खाक झाल्या. बाकी एसी इतर साहित्य शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. मनपाच्या अग्निशमन दलाच्या तिन्ही गाड्यांनी ही आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाच्या तीन गाड्यांनी ही आग विझवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आले. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे.
आज सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान आग लागली आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. आगीमध्ये अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं जे स्ट्रक्चर आहे, वरचे पत्रे, ए सी, शोरूमचं फर्निचर, वर्कशॉपमधले लिफ्ट्स आणि सर्वर आणि दुसरं जे आहे जवळपास वर्कशॉपमधले दोन कारी पूर्ण जळालेले आहेत आणि एक किरकोळ झ जळालेली आहे.
बरं, आग एवढी मोठी होती की अं, तीन गाड्या बोलवण्यात आल्या आग.
हां, जसं आम्हाला कळाला आजूबाजूच्या लोकांनी आणि विशेष करून पिंपळगाव महादेवच्या लोकांनी बरंच सहकार्य केलं आणि ते आमच्या आधी इथं पोहोचले आणि त्यांना इ- इथं फायर ब्रिगेडला कल्पना दिली आणि लगेच तीन फायर ब्रिगेडच्या गाड्या इथं दाखल झाले.
आग आग विझवण्यात आली.
हां, आणि जवळपास साडेदहा ते अकरापर्यंत पूर्णपणे आग आटोक्यात आणण्यात आली आणि नंतर जवळपास त्याला पूर्ण विझविण्यासाठी बारा ते एक वाजला.